स्वागत करूया. सुस्वागत, सुस्वागत, सुस्वागत. आजच्या आपल्या दोन्ही परीक्षकांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत झालेलं आहे.
दोन्ही परीक्षकांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
आणि पहिल्यांदा आपले आमच्या मंडळाचे फाउंडर राणी काकी, नीलम काकी, शुभांगी कोठाडी आमच्या मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि परीक्षक यांनी मंचावरती स्थानापन्न व्हावं असं मी त्यांना विनंती करते.
एकत्र येणं ही सुरुवात आहे, सोबत राहणं ही प्रगती आहे. मदत करणं हे संस्कार आहेत, तर स्वागत करणं ही आपली संस्कृती आहे. तर सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते मी. आता कार्यक्रमाची सुरुवात नमोकार मंत्राने होत आहे. नमोकार मंत्र म्हणायला येत आहेत ब्रह्मा काकी, सुरेखा भाभी, शुभांगी भाभी आणि ममता भाभी.
संयुक्तम ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिना कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ॐ नमो अरिहन्ताणं. ॐ नमो अरिहन्ताणं. ॐ नमो सीताणं. ॐ नमो सीताणं. ॐ नमो आर्ययाणं. ॐ नमो आर्ययाणं. ॐ नमो उवजायाणं. ॐ नमो उवजायाणं. नमो लोये सवसाहूणं. नमो लोये सवसाहूणं. ॐ नमो अरिहन्ताणं. ॐ नमो.
अरिहंताणं. ओम नमो, ओम नमो, ओम नमो अरिहंताणं. जय बोलो पंच परमेष्ठी भगवान की जय.
धन्यवाद भाभी.
कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण दीपप्रज्वलनानेच करतो, तसं हाही कार्यक्रम म्हणजे दीपप्रज्वलन करून करणार आहोत. तर आपले दोन्ही परीक्षक, आमचे सर्व पदाधिकारी यांनी दीपप्रज्वलन होतो. चला तर मग आपण सगळ्याही मिळून एक प्रार्थना करूया. धर्म जाती पंथ भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
जय जिनेंद्र. आपणा सर्वांचे या कलामंचावर हार्दिक स्वागत करताना मला अत्यानंद होत आहे. क्रांतीच्या एका छोट्याशा रोपट्याचे रोपण आमच्या मंडळाच्या संस्थापिका सौ राणी दोशी व सुनीलम कोठारी यांच्या संकल्पनेतून 11 जणांच्या समुदायाने 1985 साली झाले. इवलेसे रोप लावी अले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, असे म्हटले तर काहीच वावगे नाही. बघता बघता या छोट्याशा रोपट्याचे 30 वर्षाच्या वटवृक्षात कधी रूपांतर झाले हे समजलेही नाही. आणि म्हणूनच हा 31वा वर्धापन दिन व महिला दिनाचे औचित्य साधून आम्ही आजचा हा कार्यक्रम आयोजिला आहे. 30 वर्षापूर्वी महिला कामाव्यतिरिक्त कुठेच बाहेर पडत नव्हत्या. त्याला कारणेही अनेक होती. घरातील ज्येष्ठ व्यक्तींची आदरयुक्त भीती, दरारा, शिस्त होती. त्यांना बाहेर पडलेले आवडणार नाही असे वाटायचे. त्यावेळेच्या रूढी परंपरा, एकत्र कुटुंब पद्धती, कामाच्या व्यापातून, मुलांच्या संगोपनातून स्वतःसाठी विचार करायला फारसा वेळ मिळतही नव्हता. आपल्या समाजातील मैत्रिणींच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी, तिला थोडा विरंगुळा मिळावा, अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने मंडळ स्थापन झाले आणि मंडळाच्या नावाप्रमाणेच क्रांती झाली. आज आम्ही मंडळाचे 52 सदस्य आहोत. आमचे हे एक टीम वर्क आहे. एकजुटीने व एकमताने आमचे सर्व कार्यक्रम यशस्वी होतात. या 30 वर्षाच्या कालावधीत आम्ही धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले आहेत.
पर्यावरण समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण उपक्रम केला. समाजातील वाईट प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी मुलींना गुड टच बॅड टच कसे ओळखायचे हे सांगितले. रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा आयोजिल्या होत्या. मंडळाच्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त 7 दिवसीय कार्यक्रम आयोजिले होते. बौद्धिक विषयावर लेक्चर, आरोग्यविषयीचे लेक्चर आयोजिले होते. ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, कुष्ठरोग्यांना फराळ वाटप, वृद्धाश्रमात जाऊन त्यांचे मनोरंजन केले, त्यांच्याशी हितगुजही केले. मिसमॅच स्पर्धेचे आयोजन केले. कोविडमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता रुग्णसेवा करणाऱ्या कोविड योद्ध्यांचा सत्कार, महाराजांच्या विहारासाठी झटणाऱ्या महावीर युवा सेनेचा सत्कार असे उपक्रम राबवले. अशी ही आमची 30 वर्षीय वाटचाल आहे आणि भविष्यातही खूप काही कार्य करावयाचे आहे. एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.
धन्यवाद भाभी.
मी फुलराणी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी जमलेल्या सगळ्या स्पर्धकांना पहिल्यांदा माझ्या खूप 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 शुभेच्छा. आता आपले जे नियम आहेत, 70 ते 90 काळची मराठी, हिंदी आणि इतर भाषीय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. इतर भाषीय ही जी तुम्ही हिरो हिरोईन काय जे करणार आहात ते सादर करताना त्याचा वेळ पाळा. वेळ जर वाढला, कमी झाला तर चालेल, पण वाढला तर मार्क्स कट होतील. दुसरं महत्त्वाचं, 70 ते 90 काळची जी हिरोईन आहे ती तुम्ही सादर करणार आहात, पण ती सादर करताना त्याच्या आधी तुम्ही काय करणार आहात हे जर डिक्लेअर केले, कारण मला कळेल 70ची 90 कोणती तुमच्या सादरीकरणावर ते अवलंबून आहे. खरं तर तुम्ही जे काही करणार आहात, जी कुणी हिरोईन असेल ती तुमच्या सादरीकरणावरून स्पष्ट होणारच आहे, पण ती सगळ्यांना कळली पाहिजे तुम्ही काय करणार आहात, तर ती पहिल्यांदा डिक्लेअर करा. वेळेचं भान ठेवा आणि आपापली जे सादरीकरण आहे त्याच्यात हावभाव, चेहऱ्यावरच्या हालचाली, डोळे आणि बाकी शारीरिक हालचाली हे तुम्ही आम्ही पाहिलं जाईल. स्टेज पूर्ण वापरायचा असतो, एकाच ठिकाणी उभं राहून काहीही सादर करायचं नसतं, पूर्ण स्टेजचा वापर करायचा. आणि हे सगळे नियम पाळून तुम्ही तुमची स्पर्धा पार पाडा. सगळ्यांना पुन्हा एकदा सदिच्छा आणि चला आपण स्पर्धेला सुरू करू.
सौ संगीताताई काटकर यांच्याविषयी थोडं सांगते. यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास, दर्जेदार अभिनय, भारदस्त आवाज, तरुणींनाही लाजवेल असा उत्साह, असे आकर्षक व्यक्तिमत्व लाभलेल्या आपल्या परीक्षक सौ संगीताताई काटकर यांचा परिचय करून देत आहेत ब्रह्मा कोठाडिया.
सर्व पंढरपूरकरांना सुपरिचित आहेत. सासर माहेर दोन्ही पंढरपूरचे. अतिशय हसरं बोलकं प्रसन्न सदाबहार असं व्यक्तिमत्व. चेहरा एवढा बोलका की समोरच्याशी लगेच मैत्रीचं नातं बनतं. नावातच जिच्या संगीत, अशा संगीताला गाण्याची अतिशय आवड आहे. त्यामुळे दिवसभर गाणी लावण्या गुणगुणायची सवय. गझल ऐकून त्यातील भावार्थ समजून घेणे यामध्ये तिला विशेष रस. स्वतः उखाणे तयार करून अभिनयासह सादर करण्यात तिचा हातखंडा आहे. अभिनयाची अतिशय आवड असल्याने एक पात्री प्रयोग स्वतःच लिहून सादर करणे हा तिचा खास छंद. ती फुलराणीमधील तुला शिकवीन चांगला धडा हा प्रवेश पुन्हा पुन्हा पाहावा ऐकावा असं अप्रतिम हाती घेतले अप्रतिम पुन्हा पुन्हा पाहावा ऐकावा असं अप्रतिम हाती घेतलेलं काम चोखपणे पूर्ण करण्याचा तिचा स्वभाव गुण आहे. बोलणे रोखठोक, चालण्यात रुबाबदार झोक अशी संगीता आहे. लाखात एक अनेक लहान सहान स्पर्धेमध्ये तिने बक्षिसे मिळवली आहेत. तसेच मिसेस पंढरपूरच्या बहुमानही तिनं पटकावलेला आहे. तसेच तिने अनेक स्पर्धेत परीक्षक म्हणून काम केले आहे. पंढरपूरमध्ये स्वतःचे ब्युटी पार्लर तिने प्रथम सुरू केले. सध्या या वयातही ती साड्यांचा बिझनेस करते. कायम उद्यमशील राहण्याच्या वृत्तीमुळे तिने अनेक मैत्रिणी जमवल्या. सई मंडळाची ती ॲक्टिव्ह मेंबर आहे. पुणे येथील साहित्य परिषदाच्या काव्य वाचन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून या सत्काराने तिच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. असे हरहुन्नरी बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्याला परीक्षक म्हणून लाभले हे आमचे भाग्य समजते. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद भाभी. आता याच्यानंतर आपल्या कार्यक्षक सौ गीता सोलंके मॅडम, सर्व गुणसंपन्न, अत्यंत हुशार, तरुण, तडफदार व्यक्तिमत्व आज आपणाला परीक्षक म्हणून लाभला आहे. यांचा परिचय करून देतील सौ रेश्मा शहा.
यावेळी शुभांगी भाभींनी एकदम म्हणजे बहुआयामीच परीक्षक नेमलेत. म्हणजे हे दुसरे पण परीक्षक जेव्हा त्यांचा डाटा माझ्याकडं त्यांनी पाठवला तर मी म्हणलं की आपल्याला गावात राहून आपल्याला कसं माहीत नाही आणि स्त्री एवढी वेगवेगळ्या क्षेत्रात एका वेळी काम करू शकते का. आणि जेव्हा त्यांची एंट्री झाली तेव्हा मला असं वाटलं की इतकं यंग अँड डॅशिंग <laughs> म्हणजे बघितल्यावर असं वाटलं की एवढं यंग अँड डॅशिंग व्यक्तिमत्व आपल्याला आज लाभलं आहे परीक्षक म्हणून. तर त्यांची थोडक्यात ओळख करून देते. तशी ओळख थोडक्यात नाहीच आहे, म्हणजे बरंच त्यांनी मिळवलेलं आहे. मॅडमचं नाव संगीता थोरात सोळंके आहे आणि त्या BCom असून BPEd त्यांचं चालू आहे.
पत्रकार ते कारभार त्या सांभाळतात आणि आता सध्या त्या न्यूज चॅनलला, न्यूज इंडिया चॅनलला सध्या कार्यरत आहेत पत्रकार म्हणून. पंढरपूर येथील श्रीमद भागवत गीता वारकरी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपद भूषवित आहेत आणि त्याचबरोबर ICICI life insurance company development मॅनेजरचं पद पण ते लीलया सांभाळत आहेत. जॉब करत असताना सुद्धा, म्हणजे आपल्याला वाटतं की जॉब करणारी स्त्री काय जॉब करू शकते आणि खर्च करू शकते, पण जॉब करत असताना सुद्धा त्यांनी आपली स्वतःची गायनाची आवड जोपासली आहे आणि त्या संगीत विशारदसुद्धा आहेत. म्हणजे संगीत विशारद ॲक्च्युली 7 वर्षाचा कोर्स असतो, लेंदी प्रोसेस आहे आणि दोन्ही परीक्षा असतात, लेखी आणि हे, त्याच्यामुळं म्हणजे कौतुकास्पद आहे. एवढेच नाही तर 2023मध्ये पंढरपूर येथे झालेल्या फॅशन शोच्या त्या विनर असून क्वीन ऑफ पंढरपूर आहेत. म्हणजे यावेळी 2 क्वीन ऑफ पंढरपूर आहेत आपल्या स्टेजवर. 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आपण नेहमी बघतो की टीव्हीवर झेंडावंदन चालू असतं आणि राजपथावर परेड चालू असते. तर आपल्याला किती उत्सुकता असते की त्याला अगदी ठराविकच लोक बघायला बोलवतात, पण प्रत्यक्ष गीता मॅडम यांनी राजपथावर 2015 साली NCCतर्फे राजपथावर परेड पण केलेली आहे. असं म्हणजे ही एक नवीन बातमी कळली. सध्याच्या मॉडर्न काळात पारंपरिक कला आणि नृत्य खेळ लुप्त व्हायला लागलेत, तर त्याचा संस्कृतीचाच वारसा जपण्यासाठी जणू मॅडम पारंपरिक नृत्य बसवतात. ढोल पथक, दांडिया नृत्य, मंगळागौर, लेझिम हे सर्व शिकवतात. एवढेच नाही तर लाठी काठी, दांडपट्टा, भाला, NCC असे स्त्रीला आत्मनिर्भर करण्याचे शिक्षणही त्या शाळा कॉलेजमध्ये देतात. मी एवढाच विचार केला की आपल्या क्रांती महिला मंडळामध्ये कधी आई आपण बोलवलं नाही, म्हणजे काय शिकावं हे खरंच आपण ठरवलं पाहिजे त्यांच्याकडून. वरील एवढे सगळ्या ॲक्टिव्हिटी असताना सुद्धा समाजाची बांधिलकी म्हणून त्या अनाथ मुलांना मोफत सर्व प्रकारचे प्रशिक्षण देतात. त्याचबरोबर दरवर्षी बालसंस्कार शिबिराचे मोठ्या प्रमाणात आयोजन करतात. म्हणजे हे त्यांनी सामाजिक वारसा म्हणून हा पण त्यांनी चालू ठेवलेला आहे. तर अशा कर्तृत्ववान महिलेला कर्तृत्ववान महिला पुरस्कार मिळालेला आहे. शिवस्वराज्य पंढरी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले गेलेलं आहे. तर अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्व परीक्षक म्हणून आपल्याला लाभला याचा खरंच आम्हाला अभिमान आहे.
आमच्या क्रांती मंडळाचे फाउंडर मेंबर सौ राणी दोशी आणि सौ नीलम कोठारी यांना आम्ही सन्मानपत्र देत आहोत. तर त्यांच्यासाठी एक खरं सरप्राईज आहे, त्यांनाही माहिती नाही.
आज म्हणजे आमचे फाउंडर आहेत राणी काकी आणि नीलम काकी, यांच्यासाठी पण एक सरप्राईज आहे बरं का हे. खरं तर ज्यांच्या प्रेरणेमुळे आणि उत्तम नियोजनामुळेच आज हे मंडळ 30 वर्ष एकत्र आहे. म्हणजे खरंच एवढ्या बायका एकत्र राहणं शक्य म्हणजे नाही, पण यांनी हे एकदम छान रीतीने बांधून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं खरं तर हे काम करायला थोडासा उशीरच झाला, पण त्यांच्या या गुणांचा गौरव करण्यासाठी आम्ही त्यांना सन्मानपत्र देत आहोत. सौ राणी काकी दोशी यांचा सत्कार करीत आहेत सौ संगीता शहा, सौ सोनल होरा, रेश्मा शहा या करत आहेत आणि सर्व पदाधिकारी.
हे पण द्यायचंय का? आंबा.
सौ राणी काकींना सत्कार करण्यासाठी पुष्पा फळी, धनश्री काकी आणि शुभांगी कोठारी सचिन यांनी यायचं आहे.
झालं का? चाललंय अजून? दिलं का? द्या ना.
नागाय नमः. क्रांती महिला मंडळ सन्मानपत्र. आदरणीय संस्थापिका क्रांती महिला मंडळाच्या सर्वेसर्वा सौ राणी राजेंद्र दोशी, सप्रेम जय जिनेंद्र. दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून क्रांती महिला मंडळ आपण केलेल्या कार्याचा गुणगौरव करण्यासाठी आपणास सन्मानपत्र देत आहोत. <clears throat> मूर्ती लहानपण कीर्ती महान, मूर्ती लहानपण कीर्ती महान, खानदानी सौंदर्य दिसता खूप छान, खानदानी सौंदर्य दिसता खूप छान, असे सुंदर व्यक्तिमत्व लाभलेले आपण गेल्या 30 वर्षापासून अविरतपणे मंडळाच्या उत्कर्षासाठी मोलाचे योगदान देत आहात. हे काम आसान नाही, त्यासाठी खूप मोठी अनुभव क्षमता लागते, जी आपणामध्ये आहे. येथील सर्व जैन समवयस्क समविचारी महिलांना एकत्र आणून हक्काचे व्यासपीठ मिळवून दिले, म्हणून महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. उत्तम नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व ही त्रिसूत्री व आपले संघटन कौशल्य यामुळे आपले कार्य निश्चितच उल्लेखनीय आहे. यामुळेच क्रांती मंडळाने सर्व दूर जनमानसात मोठा नावलौकिक मिळविला आहे. परंतु हे सर्व करीत असताना आपणाला फॅमिलीमध्ये अनेक संकटांना, धैर्यांना कणखरपणे तोंड द्यावे लागले. भूतकाळातील कटू गोष्टी उगाळत न बसता आपण सर्वजण आनंदाने, सकारात्मकपणे एकमेकांना सांभाळून घेत वर्तमानमध्ये जगण्याचा आनंद घेत आहात. हा आदर्श सर्वांनी घ्यावा असा आपला परिवार आहे आणि अशा घरातील आपण राणी आहात. अतिशय कर्तव्यदक्ष, स्वावलंबी, स्पष्ट वक्ता हे आपले आहेत गुण. अतिशय कर्तव्यदक्ष, स्वावलंबी, स्पष्ट वक्ता हे आपले आहेत गुण. यामुळेच दोशी घराणे झाले आहे सुंदर देखणे नंदनवन. यामुळेच दोशी घराणे झाले आहे सुंदर देखणे नंदनवन. स्वकर्तृत्वाच्या जोरावरती मिळविला मानाचा तुरा, स्वकर्तृत्वाच्या जोरावरती मिळविला मानाचा तुरा, उपमा देऊ तुम्हा कशाची आपण तर कोहिनूर हिरा. उपमा देऊ तुम्हा कशाची आपण तर कोहिनूर हिरा.
आपल्या कार्याला आम्हा सर्व मैत्रिणींचा मानाचा मुजरा. आपल्याला दीर्घायुष्य लाभो, सुख समृद्धी लाभो, हीच जिनेश्वरी चरणी प्रार्थना. धन्यवाद. शब्दांकन सौ प्रज्वल शहा. जय जिनेंद्र.
धन्यवाद रंजू भाभी. आता नीलम कोठारी यांचं सन्मानपत्राचं वाचन अक्षता शाह करते आहेत.
श्री वितरागाय नमः. क्रांती महिला मंडळ सन्मानपत्र. आदरणीय संस्थापिका क्रांती महिला मंडळाच्या सर्वेसर्वा सदाबहार सौ नीलम हर्षवर्धन कोठारी, सप्रेम जय जिनेंद्र. दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून क्रांती महिला मंडळ आपण केलेल्या कार्याचा गुणगौरव करण्यासाठी आपणास सन्मानपत्र देत आहोत. मीठी बातें और चेहरे पे मुस्कान, मीठी बातें और चेहरे पे मुस्कान, ऐसी हो आप क्रांति मंडल की शान, ऐसी हो आप क्रांति मंडल की शान. क्रांती महिला मंडळातील आपले योगदान शब्दांतीत आहे. राणी भाभींच्या साथीने तुम्ही अनेक उपक्रम यशस्वीपणे राबविले व आपल्या मंडळाला हे सोनियाचे दिन लाभले. तुम्ही लावलेल्या छोट्याशा इवल्याशा रोपट्याचे आता वटवृक्षामध्ये रूपांतर झाले आहे. मुंबईच्या माहेरवाशीन तुम्ही काहीतरी वेगळे करावे असे वाटून मंडळाची स्थापना केली. या निमित्ताने अनेक मैत्रिणी एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण सुरू झाली आणि पाहता पाहता या मंडळाने 31व्या वर्षात पदार्पण केले. या यशात आपला सिंहाचा वाटा आहे. आपल्या जीवनात अनेक चढ उतार आले, पण या सर्वात आपण खंबीरपणे उभा राहिलात. आपल्या पतिराजांच्या व्यवसायात मोलाची साथ दिली व देत आहात. मध्यंतरीच्या काळात आलेल्या शारीरिक व्याधीवर आपण मात केली, पण तरीसुद्धा चेहऱ्यावरील तेज व मुखावरील हास्य यत्किंचितही कमी झाले नाही. आता सध्या आपण धार्मिक कार्य, स्वाध्याय, चिंतन, मनन करून आपला वेळ शुभभावात व्यतीत करीत आहात व जीवनाचे सार्थक करीत आहात. भरारीसाठी शोधावं रोज नवं आकाश, भरारीसाठी शोधावं रोज नवं आकाश, कर्तव्यासाठी तोडावे भावनांचे पाश, कर्तव्यासाठी तोडावे भावनांचे पाश. कितीही संकटे आली तरी ध्येय राहावे अभंग, कितीही संकटे आली तरी ध्येय राहावे अभंग, किती दुःख आले तरी चेहऱ्यावर राहावे हास्यतरंग, चेहऱ्यावर राहावे हास्यतरंग.
या उक्तीप्रमाणे आपली आहे जीवन जगण्याची कला. आपल्या कार्याला आम्हा मैत्रिणींचा मानाचा मुजरा. आपल्याला दीर्घायुष्य लाभो, सुखसमृद्धी लाभो, ही जिनेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद. शब्दांकर सौ प्रज्वल शहा.
मैत्रिणींनी दिलेलं प्रेमाचं प्रतीक. माझ्या शब्दाला एवढी किंमत होती, कुठलंही असेल तरी प्रत्येक अध्यक्ष पहिलं राणी भाभींना विचारते, नीलम भाभींना विचारते, मग करते. पण हे त्यांनी जे गिफ्ट दिलं आहे त्याबद्दल आमच्या दोघींचेही त्या सर्वांचं मनापासून आभार आहे.
आता जे आपण इथं सन्मानपत्र दिलं आपल्या फाउंडर मेंबर्सला, त्याचं शब्दांकन हे प्रज्वल शहांचं होतं, परंतु ही संकल्पना संगीता शहांची होती. तिच्यासाठी आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्याच्या आधी एकदा सगळ्या स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या. तरी पण तुम्ही ज्यावेळी स्टेजवर जाताल आणि तुमचा काही तो परफॉर्मन्स चालू होईल, तिथपासून तुमचा टाईम सुरू होईल.